पंढरी करावी ग सईबाई ग बाई, पंढरी करावी ग सईबाई ग बाई, आई बापाच्या पुण्याने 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 पुण्याने. अंघोळ करावी ग सईबाई ग बाई, चंद्रभागेच्या पाण्याने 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 पाण्याने. पंढरी करावी ग सईबाई ग बाई, आई बापाच्या पासून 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 पासून. अंघोळ करावी ग सईबाई ग बाई, अंघोळ करावी ग सईबाई ग बाई, चंद्रभागेत बसून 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 बसून. पंढरीला जायला ग सईबाई ग बाई, संग आईचं लुगड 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 लुगड. चंद्रभागेमध्ये ग सईबाई ग बाई, नाही धुयाला दगड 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 दगड. जाईन पंढरी ग सईबाई ग बाई, उभी राहीन बारीला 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 बारीला. माझ्या दर्शनाची चिंता ग सईबाई ग बाई, पडली हरीला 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 हरीला. पंढरीला जायला ग सईबाई ग बाई, संग नेते मी आईला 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 आईला. तांब्याचा गडवा ग सईबाई ग बाई, पाणी घाली ते जाईला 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 जाईला. पंढरी जाईन ग सईबाई ग बाई, संग नेते मी बापाला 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 बापाला. तांब्याचा गडवा ग सईबाई ग बाई, पाणी घाली ते मी चाफ्याला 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 चाफ्याला.
पंढरी जाईल ग सईबाई ग बाई, संग नेते मी भावाला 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 भावाला. तांब्याचा गडवा ग सईबाई ग बाई, पाणी घाली ते मी देवाला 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 देवाला. पंढरपूर माहेर ग सईबाई ग बाई, माझे आनंदाचे आहे बाई हाय ग आहे बाई हाय. चंद्रभागेमध्ये ग सईबाई ग बाई, देऊळ नारदाचे हाये बाई हाय ग हाये बाई हाय. पंढरी जाऊन ग सईबाई ग बाई, काही येड्यान पाहिलं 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 पाहिलं. नारद मुनीचे देऊळ ग सईबाई ग बाई, पाण्यामध्ये राहिलं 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 राहिलं. पंढरी जाऊन ग सईबाई ग बाई, काय पाहिलं येड्यानं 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 येड्यानं. मधी पुंडलिक ग सईबाई ग बाई, भीमा जाते दोन्ही थड्यानं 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 थड्यानं. पंढरी जायला ग सईबाई ग बाई, औंदा नव्हतं माझं मन बाई मन ग मन बाई मन. देवा विठ्ठलानं ग सईबाई ग बाई, चिठ्ठ्या पाठविल्या दोन बाई दोन ग दोन बाई दोन. पंढरी जायला अवघी केली मी तयारी ग सईबाई ग बाई, विठ्ठल मुराळी घोडा चरत न्यारी ग सईबाई ग बाई. पंढरी जायला ग सईबाई ग बाई, औंधी नव्हती माझी छाती बाई छाती ग छाती बाई छाती. औंधा नव्हती माझी छाती बाई छाती ग छाती बाई छाती. देवा विठ्ठलाने ग सईबाई ग बाई, चिठ्ठ्या पाठविल्या राती बाई राती ग राती बाई राती. भरली चंद्रभागा ग सईबाई ग बाई, पाणी लागले पायरी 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 पायरी. रुक्मिणी बोल ग सईबाई ग बाई, निघा पुंडलिका पायरी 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 पायरी. भरली चंद्रभागा ग सईबाई ग बाई, पाणी लागल वडाला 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 वडाला. बोले रुक्मिणी ग सईबाई ग बाई, माझा पुंडलिक बुडाला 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 बुडाला.
महापुराला ग सईबाई ग बाई, चंद्रभागा सागराला बाई सागराला. लागला पाणी ग सईबाई ग बाई, विठ्ठलाच्या नगराला वैराला घराला वैराला. भराली चंद्रभागा ग सईबाई ग बाई, नावाचा घोडा बुडे बाई बुडे ग बुडे बाई बुडे. राई रुक्मिणी ग सईबाई ग बाई, पतिव्रता होया पुढे बाई पुढे ग पुढे बाई पुढे. भराली चंद्रभागा ग सईबाई ग बाई, नावा लागल्या बुडाया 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 बुडाया. राई रुक्मिणी ग सईबाई ग बाई, आल्या नारळ फोडाया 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 फोडाया. भराली चंद्रभागा ग सईबाई ग बाई, नावा चालल्या वाहून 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 वाहून. राई रुक्मिणी ग सईबाई ग बाई, आल्या आरती घेऊन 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 घेऊन. पंढरपुरात ग सईबाई ग बाई, एक नवल झालं झालं ग झालं बाई झालं. देवाच्या रथाला हो सईबाई ग बाई, लक्ष माणूस झुपला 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 झुपला. पंढरपुरात ग सईबाई ग बाई, नवल झालं एका एका बाई एक ग एका बाई एक. देवाच्या रथाला ग सईबाई ग बाई, वडारी बाप लेक बाई लेक ग लेक बाई लेक. पंढरपुरात ग सईबाई ग बाई, जनीच चोरी गेलं जात बाई जात ग जात बाई जात. जनीच गेलं जात बाई जात ग जात बाई जात. दवंडी देतो एकानाथ ग सईबाई ग बाई, दवंडी देतो एकानाथ बाई नाथ ग नाथ बाई नाथ. जाईल पंढरीला ग सईबाई ग बाई, पाहिली न पायरी नामाची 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 नामाची. विठ्ठलाच्या आधी ग सईबाई ग बाई, भेट गरुड खांबाची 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 खांबाची. भेट गरुड खांबाची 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 खांबाची.